राज्य शासनाने जलजीवन मिशनसाठी खर्च केलेला निधी केंद्राकडून तातडीने मिळावा, पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील. राज्य शासनाने जलजीवन मिशन योजनेअंतर्गत विविध कामांसाठी आतापर्यंत जवळपास दोन हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी खर्च केलेला आहे. हा खर्च केलेला निधी राज्य शासनाला तातडीने मिळावा, अशी मागणी राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्याकडे आज झालेल्या भेटीत केली.
पाच एक तासाची बैठक झाली. त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या पाण्याचा ज्या जलयोजना आहेत जलजीवन मिशनच्या अंतर्गत, त्याच्याकरताची पूर्ण आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आली. त्याच्यामध्ये राज्य सरकारने आतापर्यंत त्यांच्या हिश्श्यातून जवळपास अडीच हजार कोटी ॲडव्हान्समध्ये दिलेले आहेत. ते अडीच हजार कोटी रुपये आम्हाला मिळावेत आणि अकरा हजार कोटीची जी बिलं आहेत ती पेंडिंग आहे, ती जर मिळाली तर दहा हजार योजना आमच्या या दोन महिन्यामध्ये पूर्ण होऊ शकतात. याच्याकरता ही बैठक या ठिकाणी लावण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि येत्या काही दिवसामध्ये पैसे रिलीज करण्याचं आश्वासन त्यांनी मला दिलेलं आहे.
हा.